लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी प्रचार शिगेला पोहोचला आहे. भाजपा नेत्यांच्या आज विविध ठिकाणी प्रचारसभा होत आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि स्टार प्रचारक अमित शहा यांनी आज बिहारच्या कटिहार इथं सभा घेतली. देशाच्या राजकारणातून घराणेशाही, जातीयवाद आणि विशिष्ट समाजाचं लांगुलचालन करण्याच्या प्रवृत्तींना मोदी यांनी पूर्ण चाप लावला आहे. सर्वसामान्य जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आमचं सरकार अहोरात्र मेहनत करत असल्याचं ते म्हणाले. शहा आज पश्चिम बंगाल आणि आसामच्या दौऱ्यावर आहेत. पश्चिम बंगालमध्ये दार्जिलिंग इथं त्यांची प्रचारसभा झाली. तसंच आसाममध्ये सिल्चर इथल्या रोड शोमध्येही ते सहभागी झाले. भाजपा नेते राजनाथ सिंह यांनी आज पश्चिम बंगालमधल्या मुर्शिदाबाद इथं सभा घेतली. संपूर्ण पश्चिम बंगालात अराजकता पसरली आहे, कायद्याचं राज्य नाही अशी टीका त्यांनी केली. केंद्रात पुन्हा भाजपाचं सरकार आलं तर संदेशखालीसारख्या घटना पुन्हा घडणार नाहीत, हे आमचं आश्वासन आहे, असं राजनाथ सिंह म्हणाले. भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नांदेड इथल्या मुखेड मतदारसंघात जाहीर सभा घेतली. देशाच्या उद्योग क्षेत्राला चालना देणं महत्त्वपूर्ण असल्याचं मत गडकरी यांनी व्यक्त केलं.